खालापूर तालुका हा औद्योगिक नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. गेल्या काही महिन्यांपासून खोपोली व खालापूर तालुक्यात वीज पुरवठ्यात येणाऱ्या सततच्या व्यत्ययामुळे सहनशीलतेचा कडेलोट झाल्यामुळे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी नव्याने स्थापन खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या माध्यमातून महावितरणच्या उपविभागीय कार्यालयावर दिनांक 1 जुलै 2024 रोजी धडक मोर्चा काढला आणि आपला संताप व्यक्त करीत महावितरण व्यवस्थापन अधिकाऱ्यांचे वाभाडे काढले. वीज महावितरण कंपनीच्या गलथान कारभाराला कंटाळून डॉक्टर शेखर जांभळे, ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख, व्यापारी जितेंद्र फक्के, सुभाष पोरवाल, अजित जैन, अशोक ठकेकर, महेश जाखोटिया, दिवेश राठोड, प्रशांत साठे, जुझार खोपोलीवाला, शरद शिंदे, राकेश ओसवाल, नितेश कसबे, समीर साठे तसेच इंडस्ट्रीयलकडून अनिल खालापूरकर, अशफाक लोगडे, धर्मराज पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र हर्डीकर, हानिफ दुदुके, मोहन केदार, सुरेखा खेडकर, नम्रता परदेशी, दाऊद शेख, गणेश राक्षे, जितेश हाडप, इशिका शेलार, आरती यादव, गायत्री जाधव, बनिता साह, विनोद राजपूत, साबीर पटेल, दिलीप पाटील, संजय कसरे, ईश्वर कासार, किशोर साळुंके, फिरोज पिंजारी, शेखर परब, संतोष गायकर, सचिन पवार, इरफान शेख, अदनान शेख यांनी महावितरणचे उपविभागीय अभियंता सतीश गडरी यांना कार्यालयातच घेरून त्यांच्या व महावितरणच्या अकार्यक्षमतेचे वाभाडे काढले. दर मंगळवारी सातत्याने शटडाऊन व गेल्या 3 मंगळवारी प्रत्येक 7 तासाहून अधिक शटडाऊन घेऊनही मंगळवारी सायंकाळपासून दररोज अनेकदा वीज जाते आणि शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपासून मध्यरात्री 1 वाजेपर्यंत शहरातला वीज पुरवठा पूर्णपणे बंद होता. रविवारीही अनेकदा व्यत्यय आले. याबद्दल तालुक्यातील सर्वजण खूप प्रक्षुब्ध झाले होते. 7 दिवस तरी अखंडपणे वीज देण्याची लेखी यावेळी मागणी मागण्यात आली. यावर उपकार्यकारी अभियंता सतीश गडरी यांनी पायाभूत समस्या दूर करण्यासाठी आणखी 3 महिने तरी लागतील अशी भूमिका घेऊन लेखी हमी देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे सर्वजण खूप संतप्त झाले. त्यांनी वीज पुरवठा नियमित होईपर्यंत बिले न भरण्याचा गंभीर इशारा देऊन 8 दिवसात लढा उभारला जाईल व यातून वाद अथवा तेढ निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी महावितरणची राहील असा इशारा स्थानिक व्यापारी सुभाष पोरवाल व राजेंद्र फक्के यांनी दिला आहे.
निषेध, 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 महावितरणचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आमचा खोपोली खालापूरकरांचा जीव घेणारा महावितरण. महावितरणचं करायचं काय? निषेध, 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 महावितरणचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आमचा खोपोली खालापूरकरांचा जीव घेणारा महावितरण.
मीटर कौन है तो टाइम अगला टाइम भी 1900 फेंका था. मीटर बॉन्ड हम अभी लाइन ऊपर से आप लोग काट दीजिए, खाली मीटर का भाड़ा मैं नहीं देगा. आज 2 साल से मीटर बॉन्ड.
या बाईची अवस्था काय आहे? काय करताय का तुम्ही? हा? एवढी इकडे दे, बिल इकडे दे. अरे इधर दे दे ये लो आंटी, आ जाओ इधर, चलो मैं तुम्हारा प्रॉब्लम सॉल्व करता हूँ. उसका जाके फायदा नहीं, तू मरेगा ना.
बहुत टाइम ऐसे करेगा तो कैसे?
चलो, चलो, आ जाओ इधर, इधर आओ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.